नमस्कार, JyotisYummyFood चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या. आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणाचे पदार्थ खाल्ले जातात, त्यातलाच हा प्रकार आपण एक बनवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या कापण्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीसाठी. कापण्या बनवण्यासाठी इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक वाटी गूळ टाकलेला आहे. आता यातच आपण ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला याची गुळवणी तयार करून घ्यायची आहे. फक्त गूळ आपल्याला पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे, याचा आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही. इथे पाण्यामध्ये गूळ आता पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता हे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. कापण्या बनवण्यासाठी इथे मी अडीच वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण गूळ मोजला त्याच वाटीने मी इथे अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे बेसन टाकलेलं आहे आणि दोन चमचे बारीक रवा. इथे मी पिठामध्ये आता अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा बडीशेप पावडर. आता यामध्ये आपण चिमूटभर जायफळ पावडर टाकलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. विलायची पावडर, बडीशेप पावडर आणि जायफळ पावडर आपण आता हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पिठामध्ये इथे मी तीन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घातलेलं आहे. पोह्याचा चमचा आहे त्या चमच्याचं मेजरमेंट इथे मी घेतलेलं आहे. मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याच्या साहाय्याने तेल आपण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आता हाताच्या साहाय्याने आपण सर्व पिठाला तेलाचे मोहन व्यवस्थित चोळून घेऊया. मोहन पिठाला व्यवस्थित लागले की कापण्या आपल्या खुसखुशीत तयार होतात, त्यामुळे आपल्याला पिठाला व्यवस्थित मोहन असं चोळून घ्यायचं आहे. इथे पिठाची व्यवस्थित अशी मूठ तयार झालेली आहे, म्हणजे आपलं पिठाला व्यवस्थित मोहन लागलेलं आहे. इथे गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी टाकताना थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला इथे पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवताना आपल्याला घट्ट पीठ भिजवायचे, म्हणजे कापण्या आपल्या मस्त खुसखुशीत तयार होतील. इथं पीठ भिजवताना मला बरोबर अडीच वाट्या पीठ लागलेलं आहे. तुम्हाला इथे थोडंफार कमी जास्त पीठ लागू शकते. इथे हे आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे.
चपातीची कणिक जसं आपण भिजवतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कापण्या खुसखुशीत तयार होतील. आता पीठ हे आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहे, आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. आता त्यातलंच आपण एक पिठाचा छोटासा गोळा घेऊन याची आपण पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना आपल्याला खूप पातळ किंवा खूप जाड लाटायची नाही, मीडियम साईजची पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. खूप पातळ पोळी लाटली की आपल्या कापण्या कडक होतील, त्यामुळे पोळी लाटताना मीडियम आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे आता आपण पोळीवरती खसखस टाकून घेऊया. इथे तुम्ही खसखसऐवजी पांढऱ्या तिळाचा वापर केला तरीही चालेल. आता खसखस लावून झाल्यानंतर पुन्हा आपण पोळी थोडीशी हलक्या हाताने लाटून घेऊया. इथे आता पोळी आपली लाटून झालेली आहे. आता आपण चाकूच्या साहाय्याने पोळीला कापण्याचा आकार देऊन ह्या कापण्या आपण कट करून घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने कापण्या कट केलेल्या आहेत. इथे आपल्या कापण्या कट करून झालेल्या आहेत. सर्व पिठाच्या कापण्या आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. इथे सर्व कापण्या आता आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. कापण्या तळण्यासाठी इथे गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आता गरम झालेले आहे. यामध्ये आपण कापण्या टाकून तळून घेऊया. कापण्या तळताना गॅस हा आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती आपल्याला कापण्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. इथे आता आपल्या कापण्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया व बाकीच्या कापण्या पण आपण याच पद्धतीने तळून घेऊया. इथे सर्व कापण्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण एक कापणी तोडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता आपल्या कापण्या किती सुंदर खुसखुशीत तयार झालेल्या आहे व आतमध्ये पण व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला ही माझी कापण्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.